काळी मनुकेसुद्धा थोडेसे फिरून घेते, म्हणजे थोडे बारीक होतील. हे बघा, हे बघा काले मनुके पण आपण फिरून घेतलेत, म्हणजे थोडे जाडच ठेवलेत. हे बघा, तर हे बघा गूळ आपण वितळून घेऊया. हे बघा गूळ वितळून झाले, आपल्याला काय पाक वगैरे करायचा नाही. तर हे बघा हा ना गूळ आपण वितळून घेतला. गॅस स्लोच ठेव. तर हे बघा याच्यात हे गव्हाचं पीठ मी टाकले. आता हे मेथीची पावडर टाकते. पावडर मी सगळी घेणार आहे कारण मला कडूच पाहिजेत लाडू. आपलं ड्रायफ्रूटचं मिश्रण टाकते त्याच्यात. आणि हा खजूर ते पण टाकते याच्यात. हे मनुके हे टाकते. तर हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं लाडूचं मिश्रण माझ्याकडे जे सामान होतं ना त्याच्यात मी केलं. ह्याच्यात मा माझ्याकडे वेलची नव्हती म्हणून मी वेलची नाही टाकली, बदाम नव्हते म्हणून मी बदाम टाकले नाही. माझ्याकडे जे सामान अवेले अवेलेबल होतं ना त्याच्यात मी हे लाडू बनले, कारण मेथी तर असतेच माझ्याकडे आणि हे ड्रायफ्रूट असतात, बदाम संपले माझे आणि हे ड्रायफ्रूट तर असतातच आणि गव्हाचं पीठ तर असतेच आपल्याकडे. तर जे माझ्याकडे सामान होतं त्या सामानापासून मी हे पौष्टिक लाडू बनवलेले आहेत. पण हे लाडू आहेत कडू, कारण मी मेथी जास्त घेतलेली आणि मला कडू पाहिजेत लाडू म्हणून मी मेथी जास्त घेतली. चला तर आता आपण हे लाडू वळून घेऊया. तर हे बघा आपले लाडू इझिली वळत आहेत. हे बघा, हे बघा आपले हे पौष्टिक लाडू, ज्यांना डायबिटीस असेल ना त्यांनी हे लाडू आवर्जून खावे. तर मला तर डायबिटीस आहेच म्हणून माझ्यासाठी मी हे लाडू बनवलेत. तर ज्याला कोणाला असेल त्यांनी हे लाडू असे बनवून खावेत.
घरच्या सामानात सगळं घरी सामान होतं त्याच्यातच हे लाडू मी बनवले. तर हे बघा, आता सगळे लाडू मी वळून घेते. तर सामान जास्त काहीच नाही घेतलं. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, एक श काहीतरी शंभर ग्रॅम घेतली असेल मेथी, हां शंभर ग्रॅम मेथी घेतली आणि आपला गूळ घेतला थोडासा, गूळ असेल तो पाव किलो पकडा, पाव किलो गूळ घेतला आणि ग ओले खजूर घेतले सात आठ, काजू घेतले दहा बारा काजू घेतले, चार अक्रोड घेतले, वॉटरमेलनचं बीज बी होतं ते घेतलं आणि काळे मनुके, सफेद मनुके ते घेतले. बस एवढ्या सामानात आपलं पौष्टिक लाडू तयार झाले. घीसुद्धा बघितलं, थोडंच वापरलं मी. ड्रायफ्रूट त्याच्यात घीमध्ये भाजले आणि गव्हाचं पीठ त्याच्यात भाजलं. बस, घी पण जास्त नाही घेतलं, घी पण मला थोडंसंच लागलं. तरी पण हे बघा कसे मस्त लाडू वळत आहेत. हे बघा, हे बघा इझिली लाडू वळत आहेत. पाक वगैरे काही करायची गरज नाही, फक्त मेल्ट झाला ना गूळ की त्याच्यात आपण पिठं टाकून, ते पण गॅस मी बंद केला आणि पिठं टाकून घेतली आणि मिक्स करून घेतली आणि आपले लाडू रेडी केलेत. हे बघा आपले लाडू रेडी झालेले आहेत. तर हे बघा आपले लाडू तयार झालेले आहेत. आता हे मला वाटते आठ दिवसात आमच्याकडे संपतील. कोण नाही, मी आणि माझे मिस्टर दोघंच खाणार. तर हे बघा मस्त पौष्टिक असे लाडू आपले रेडी झालेले आहेत. हे बघा मेथी, आज होणार आहेत मेथीचे लाडू. तर हे बघा अक्रोड, ओला खजूर, काजू, काले मनुके, हे दुसरे मनुके आणि हे काय बोलतात त्याला वॉटरमेलनचे बी म्हणजे कलिंगडाचे बी आणि गूळ घेणार आहे. हे बघा घी टाकलं. अक्रोड आणि काजू भाजून घेऊया त्याच्यात.
अक्रोड आणि काजू हे आपण भाजून घेऊया त्याच्यात घीमध्ये. हे मस्त पौष्टिक लाडू आहेत. तर हे वॉटरमेलनचे बीसुद्धा आपण भाजून घेऊया. बघा, ओला खजूर पण ह्याच्यात मी घीमध्ये परतून घेते. हे बघा, याला चांगला मेल्ट करून घेते. हे बघा, अजून आपण घी टाकले आता ह्याच्यात ना हे एक वाटी गव्हाचं पीठ भाजून घेऊया. याला मस्त असं ना खरपूस असं भाजून घेऊ. स्लो गॅस गॅस ठेवायचा. स्लो गॅसवर हे आपलं मस्त पीठ ना खरपूस असं ना भाजून घ्यायचं. मस्त वास घमघमाट सुटेपर्यंत ना हे चांगलं असं पीठ भाजून घेऊ. हे बघा, आपलं पीठ मस्त असं ना खरपूस भाजून झाले, मस्त वास पण सुटलाय. हे बघा, मस्त असे खरपूस भाजले. हे बघा, तरी बघा आपण मेथी मेथी बारीक वाटून घेऊया. मी मेथी जास्त घेतले कारण मला लाडू कडू पाहिजेत. तरी आपण बारीक करू. तरी बघा मेथी अशी बघा बारीक करून घेतले. तरी आपले ड्रायफ्रूट बारीक करून घेऊया.